नमस्ते भारत, आपण बघत आहात W H news. मी विजय खवसे. अ, सध्या मी अ, मोझरीमध्ये आहे आणि गुरुकुंज मोझरीमध्ये आणि गुरुकुंज मोझरीमध्ये अ, बच्चूभाऊ कडू यांचं आंदोलन सुरू आहे, अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. आता मी तुम्हाला अ, ब- बंदोबस्त दाखवतो आहे, बंदोबस्त, कारण आता काही वेळातच पालकमंत्री बावनकुळे साहेब येणार आहे आणि त्यांच्या बंदोबस्तासाठी जे पोलीस तैनात करण्यात आलेले आहेत हे थोडं मी दाखवतो. बघा, म्हणजे छावणीचं स्वरूप या आंदोलन स्थळाला आलेलं आहे. बघू शकता हे पोलीस एवढ्या मोठ्या प्रमाणात इथं पोलीस आहे. आता पोलीस का ठेवण्यात आलेले आहे का काही वेळातच जे आहे संजय राठोड आले होते आणि त्यांना विरोध झालेला आहे, त्यांच्या संदर्भात नारे देण्यात आले आहे.
समोर येण्याचा प्रयत्न करू नका. आपण आले तिथंच उभे राहा. समोर पण जागा नाही, बसायला जागा नाही, वर आले जिथं आले तिथं थांबा.
म्हणून आता बावनकुळे साहेब येत असताना हा बघू शकता तुम्ही संपूर्ण बंदोबस्त मी तुम्हाला दाखवतो आहे.
जिथं जागा मिळेल तिथे उभे राहा. समोर येऊन काही फायदा नाही आहे,
बघू शकता मोठ्या प्रमाणात इथे छावणीचं स्वरूप आलेलं आहे.
समोर येऊन फायदा नाही. रस्त्यावर बसू पण नका, तो रस्ता पूर्ण खाली पाहिजे आपल्याला.
हा संपूर्ण बंदोबस्त मी तुम्हाला दाखवतो, दोन्ही बाजूचा बंदोबस्त दाखवतो. हा सुद्धा बंदोबस्त आपण बघू शकता.
तेव्हा रस्त्यावरचे लोक उभे आहे, इकडे येऊच नका.
मोठ्या प्रमाणात पोलिसांचं हे जे आंदोलन आहे, पोलिसांची छावणीचं स्वरूप या ठिकाणी आलेलं आहे.
हे सगळी जागा इकडे, इकडे पण जागा नाही आहे.
बघू शकता हे संपूर्ण अमरावती जिल्ह्यातील आणि विविध ठिकाणचे पोलीस या ठिकाणी बंदोबस्त करता आलेला आहे.
रस्ता सोडून द्या, मागे मागे सरकून जा, मागे सरकून जा.
हे सुद्धा आपण बघू शकता.
माझी विनंती आहे, रस्त्यावर बसू नका.
या ठिकाणी कमांडो सुद्धा या ठिकाणी तैनात केले गेले आहे.
तिथं आपल्याला जागा पाहिजे रस्त्यावर.
काही वेळातच जे आहे पालकमंत्री बावनकुळे या ठिकाणी येणार आहे आणि पालकमंत्र्यांच्या बंदोबस्तासाठी जो आहे हा जो पोलीस बंदोबस्त आहे हा तगडा असा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे.
ते गेटवर जरा गर्दी झाली आहे, रस्ता तिथं कमी झाला आहे, निरुंद झालेला आहे रस्ता. तिथं आपल्याला मोकळं पाहिजे.
कुठल्याही प्रकारचं लॉ अँड ऑर्डर बिघडू नये यासाठी पोलिसांना इथे तैनात करण्यात आलेला आहे.
कृपया शिस्तीचं सहकार्य द्या.
आणि त्या पद्धतीचे जे आहे ज्या बच्चू कडू यांच्या पत्नी आहे वहिनी साहेब यांनी सुद्धा एक आवाहन केलं कार्यकर्त्यांनी की कुठल्याही प्रकारे पालकमंत्री साहेब इथे येत असताना कुठल्याही प्रकारचे नारे लावू नका, विरोध करू नका, असं सुद्धा कार्यकर्त्यांना या ठिकाणी आवाहन करण्यात आलेलं आहे. तर आता बघूया बावनकुळे साहेब आल्याच्या नंतर शांततेत सगळे कार्यकर्ते राहतील असं आणि राहायलाच पाहिजे, कारण जी मागणी आहे बच्चूभाऊ कडूंची ते मागणी पूर्ण होते किंवा नाही होत आता ते चर्चा अंती माहीतच पडेल. पण मात्र ज्या या सभेला जे पाच दिवसापासून जे मंत्र्यांनी भेट दिली नव्हती, पण मात्र आज जे आहे पालकमंत्री बावनकुळे साहेब हे भेटीसाठी येत आहे, तर त्यांचं स्वागत करायला पाहिजे. तर नक्कीच सगळे प्रहारचे कार्यकर्ते सुद्धा शांततेने स-, पालकमंत्री काय बोलतात, काय आश्वासन देतात, मागण्या पूर्ण करतात की नाही करतात, की मुख्यमंत्र्याकडे पुन्हा यातला निरोप घेऊन जातात, ह्या सगळ्या गोष्टी प्रहारच्या कार्यकर्त्यांनी शांततेने ऐकून घेणे तेवढेच गरजेचे आहे. आपण माझ्या पाठीमागे बघू शकता मोठा असा भव्य मंच आलेला आहे, लावण्यात आलेला आहे. पण मात्र पोलिसांचा बंदोबस्तच या व्हिडिओमध्ये मध्ये तुम्हाला दाखवणार आहोत आणि नागरिकांची मोठी उत्सुकता आहे. या बाजूला तुम्ही बघू शकता ह्या भिंतीवर सुद्धा मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते उभे आहे. या रोडच्या बाजूला पण तुम्हाला मी दाखवू शकतो, या रोडच्या बाजूला सुद्धा पोलिसांचा बंदोबस्त आहे. म्हणजे चारही बाजूनं पोलिसांचं या ठिकाणी म्हणजे अन्नत्याग उपोषणाला जे आहे छावणीचं स्वरूप आलेलं आहे. तर नक्कीच पालकमंत्री आहे, महसूल मंत्री आहे चंद्रशेखरजी बावनकुळे आणि या ठिकाणी लॉ अँड ऑर्डर बिघडू नये यासाठी मोठ्या प्रमाणात जे आहे पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. बघू शकता आपण, मी पूर्ण ही जी आहे पोलीस मात्र या ठिकाणी सगळ्या प्रत्येक कार्यकर्त्यांना इथे सांभाळत आहे. एक मोठी गोष्ट आहे. बघू शकता काही कार्यकर्ते बाहेर येताना सुद्धा दिसत आहे. आणखी पोलिसांचा एक बंदोबस्त तिकडे आलेला आहे. बघू शकता पोलीस तर जवळपास किती पोलीस असतील या ठिकाणी, तर आपण इथल्या अधिकाऱ्यांना सुद्धा विचारू बघतोय. बघू शकता नक्कीच हे सगळा बंदोबस्त आहे पोलिसांच्या. तालुका दंड अधिकाऱ्यांची सुद्धा या ठिकाणी गाडी आलेली आहे. आंदोलनाचा सहावा दिवस आहे आज, आंदोलनाचा सहावा दिवस आहे आणि जसं जसं दिवस या आंदोलनाला जात आहे तसे तसं जे आंदोलनाला जे आहे मोठे मोठे स्वरूप येताना आपल्याला दिसत आहे. मी बघू शकतो खास या व्हिडिओमध्ये तर मी पोलिसांचाच बंदोबस्त तुम्हाला दाखवणार आहोत. पोलिसांच्या बंदोबस्ताशिवाय मी तुम्हाला दुसरं काही सांगणार नाही, कारण पोलिसांचा बंदोबस्त हा महत्त्वाचा आहे. म्हणजे सरकारने कुठेतरी या आंदोलनाची दखल घेतली असं वाटते आहे, कारण चार पाच दिवसापासून एवढा आंदोलनामध्ये बंदोबस्त नव्हता.
अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री येथे येणार आहे.
घोषणा होत आहे की दहा ते पंधरा मिनिटात पालकमंत्री या ठिकाणी पोहोचणार आहे.
सर्वांना विनंती आहे की ते आपल्या काय मागण्या आहेत आणि आपल्याला ते चर्चा झाल्यावर काय उत्तर देतात ते आपण पाहू.
सगळ्यांना विनंती सुद्धा कर-, करण्यात येत आहे. तर नक्कीच मागण्या ज्या आहे बावनकुळे साहेबांजवळ मांडणार आहेत. बघू शकता गेटवरही पोलिसांचा तगडा बंदोबस्त आहे आणि चारही बाजूने मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो हा बंदोबस्त, चारही बाजूचा बंदोबस्त तुम्हाला दाखवतो.
परंतु ते येताना किंवा जाताना कोणत्याच प्रकारचा गोंधळ व्हायला नको अशा बच्चू कडूच्या खास करून तुमच्यासाठी सूचना आहे.
मोठ्या प्रमाणात असा बंदोबस्त सुद्धा ऐकलेला आहे आणि आतमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात जे आहे गर्दी झालेली आहे.
जे कोणी बाहेरचे लोक असतील ज्यांना या आंदोलनाला गालबोट लावायचं असं ठरवलं असेल त्यांच्यावर सुद्धा तुम्ही सर्वांनी लक्ष ठेवा.
पूर्ण जो हा पेंडॉल जो आहे, हा डोम जो आहे पूर्ण खचाखच असा भरलेला आहे.
पेंडॉलच्या अंदर काही होणार नाही हे जबाबदारी प्रहारच्या सर्व कार्यकर्त्यांची आहे, एवढं लक्षात घ्या.
काही वेळातच बावनकुळे साहेब येणार आणि यामध्ये काय चर्चा होईल ते सुद्धा आम्ही आमच्या चॅनलवर तुम्ही लाईव्ह बघू शकता.
तुम्हाला नारे द्यायचे झाले तर बच्चू कडूच्या समर्थनार्थ नारे नारे तुम्ही देऊ शकता, परंतु कोणाच्या विरोधात नारे आपण देऊ नका.
लाईव्ह आम्ही हे जो दृश्य आहे हे आमच्या चॅनलच्या माध्यमातून दाखवू. बावनकुळे साहेबांची बच्चू भाऊ कडू सोबत काय चर्चा होते हे लाईव्ह दृश्य तुम्हाला डब्ल्यू एच न्यूजवर बघावयास मिळणार आहे. तर नक्कीच तुम्ही डब्ल्यू एच न्यूजला लाईक आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.